हा नमस्कार भावा बहिणीनो. भावानं कामावर बघा, आता घरी आलोय. भावा बहिणीनो, ते आमच्या बहिणीनं होता थोडं कालवून रात्री दिलं या आणि चपात्या दिल्या त्या दोन चपात्या. भावा बहिणीनं आला चार पाच वेळा घेतला दवाखान्यात, पण काय झालंय बापा वरून तसलं ते असताना कार्ड दिलं या 5 लाखाचं कार्ड ते नसतं का दवाखाना दवाखाना असं असतो मोफत भावा बहिणीनो. पण काय होतं आहे ते कार्ड अपडेट म्हणजे आलं वाटतं, अपडेटला कार्ड आलं आहे ते वय नाही वाटतं अपडेट भावा बहिणीनो. त्यामुळं आयला दवाखान्यात अजून नाही घेतलेलं आहे. बाबा बहिणीनो, आता मी कामाला जातो या. आता बाबा आता काम आता येईल तसं काम करतोय भावा बहिणींनो. का आता मागाशी राजाभाऊचा फोन आलता, ते म्हणला आपला जो झालं का ना गाडीचा. त्याला म्हणलं भावा बहिणींनो आता त्याला म्हणलं आता काम तसं लागतच करतोय मी गोळा पैसे तू चांग. भावा बहिणींनो ते शिव शिव पाणी सकट पेत नाही बघा, सारखं शिव शिवा देतोय, शिव्या देतोय शिव्या. बाबा लागत तसं काम मी करतोय भावा बहिणींनो. त्याला म्हणलं थांब म्हणलं तू काय तू शिव शिव बाबा तू काय देऊ नको, मी पैसे बघतोय म्हणलं, मी काम करून देऊन टाकेल म्हणलं. तर काय म्हणतो बाबा बहिणींनो, मग ते मी साहेबाला सांगितलं या गाडी येऊन घेऊन जावा. तर का आता त्यांना म्हणलं मग दिला म्हणलं साहेबाला, म्हटलं मी अशी लावतो गाडी लावतो घरी जातो म्हणलं कामाला अजून. का त्याचा भाऊ बहिणीनं काम घेतलं या म्हणजे त्या का पेरूला आळे गेले ते या आणि आळे करून भाऊ बनवून त्याचं खत टाकायचं आहे, खत शेणखत टाकायचं शेणखत त्यात भाऊ बहिणीनं.
तर बाबा बाबा बनवून आपला नाही जाया. आता मी तर कम लागलं असं माझं काम चालू आहे भावा बहिणींनो. ह्याला दम निघा नाही. आता मग काय मरू का मी? बाबा बनवून त्या गाडीचा आमचा भाऊ मग झालं नसतं बरं का. मग काय झालं भावा बहिणींनो, यायचं असं झाल्यामुळं मला काय कुठं कामाला नाही जाता आलं, काय नाही काय नाही. तर त्याला म्हणलं नाही बाबा बहिणींनो, थोडा दम काढ. म्हणजे भावा बहिणींनो काम करून मी कुठं ना कुठं ना पैसे गोळा करतो, तुला पाठवतो म्हणलं. तर ती गपच बसत ना बाबा भावा बहिणींनो. सेवा दे, कुठं काय कर, कुठं काय कर. बाबा बहिणींना काय सांगा सांगा लागलो चांगलं, मग आमच्यावर तू करतो ते गुरकायचं आमच्यावर. मग बघ मी ह्यांना काय बोलत नाही बाबा बहिणींना, जाऊ द्या. मग कसं बाबा बनून ह्याच्यामुळं काय त्यांना बोलत नाही, जाऊ द्या म्हणतो. वाद वादवात लागाय नको घरात. आयचं असं असं झालं आयचं गप मी बाबा बहिणींनो.
बाबा म्हणून होती वहिनी कसे का सांगत या, पण ते म्हणतात यावं यायचं घरी, घरी जेवण घ्यायचं जेवायचं, आमची वाट बघायची नाही, काय नाही काय नाही. बाबा पण आमचं ते का नाही चुलतं म्हणजे त्यांची पोरं चांगले आहेत. चला भावा बहीण आता थोडा वेळ आता थोडं आराम आराम टाकतो जेवून आणि आज तिकडं जायचं आहे बघा, खत जायचं आहे भरायला, खत खत भरून भावा बहिणींनो टाकायचं खत पेरूला टाकायचं पेरूला.